मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आपण अर्जाचा स्टेटस पाहणार आहोत. अर्जाचा स्टेटस जेव्हा आपण ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशनद्वारे, ॲप्सद्वारे अर्ज करतो तेव्हा अर्जाची स्थिती कशा प्रकारे असते त्याचं पहिलं स्क्रीनशॉट हे आहे. त्यानंतर दुसरं स्क्रीनशॉट अशा प्रकारे आहे. ऑनलाईन पद्धतीने चेक केलं असता अर्जाची स्थिती, अर्जाचं स्टेटस पेंडिंग असं दाखवत आहे. प्रलंबित म्हणजे काम अपूर्ण आहे किंवा सोप्या भाषेत तुम्ही म्हणू शकता की काम पूर्ण झाले नाही, त्याला पेंडिंग म्हणतात. त्यानंतर तिसरे स्क्रीनशॉट अशा प्रकारे आहे. अर्जाची स्थिती इन रिव्ह्यू मध्ये दाखवत आहे, म्हणजे पुनरावलोकन, म्हणजे हाती घेतलेले काम पूर्ण झाल्यावर किंवा घडल्यावर त्या कामाची किंवा त्या निर्णयाची पुन्हा पाहणी करणे म्हणजे पुनरावलोकन असे म्हणतात या अर्जाच्या स्थितीला. सर्वात शेवटचं जे चौथं स्क्रीनशॉट आहे त्यामध्ये जर तुमचा अर्जाचा स्टेटस, अर्जाची स्थिती अप्रूव्ड दाखवत असेल तर तुमचा अर्ज मंजूर करण्यात आलेला आहे. अर्जाची मंजुरीबाबत आपण उदाहरणद्वारे समजूया. समजा जर एखाद्या अधिकाऱ्याने एखाद्या योजनेला मान्यता दिली तर ते औपचारिकपणे त्यास सहमती देतात. यावर क्लिक करून आपण अर्जामध्ये भरलेली माहिती पण बघू शकता. इथे आपण एस एम एसद्वारे आपल्या मोबाईल नंबरचे व्हेरिफिकेशन सत्यापन झालेलं आहे संपन्न. त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज अप्रूव्ड म्हणजे मंजूर झालेला आहे आणि अर्जदाराचा तपशीलमध्ये पण तुम्ही सर्व माहिती बघू शकता. अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहितीमध्ये पण तुम्ही आपली सर्व माहिती बघू शकता. त्यानंतर खाली स्क्रॉल डाऊन करता वेळेस अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील पण तुम्ही पाहू शकता. त्यानंतर अर्जदाराचे कागदपत्र पण पाहू शकता. त्यानंतर अर्जदाराने आपले अर्ज करता वेळेस जे कागदपत्र अपलोड केलेले आहे ते पण आपण पाहू शकता.